निपाणी मराठा मंडळ हायस्कूलमध्ये राबवली निवडणूक प्रक्रिया. निवडणूक प्रक्रियेतून वर्ग व शाळा प्रतिनिधींची निवड. निपाणी मराठा मंडळ हायस्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये वर्ग प्रतिनिधी आणि शाळा प्रतिनिधी यांची निवडणूक ही लोकशाही पद्धतीने व सर्वसामान्य पद्धतीने घेण्यात आली. यामध्ये अर्ज भरणे, अर्जाची छाननी, अर्ज माघार घेणे, मतदान आणि निकाल या पद्धतीने सर्व प्रक्रिया राबवण्यात आल्या.
शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी मतदान कसे करायचे, उमेदवारीसाठी अर्ज भरणे, त्या अर्जाची अधिकाऱ्यांकडून छाननी होणे, तसेच माघार घेणे, मतांची विभागणी, एखाद्याला एखाद्याचा पाठिंबा यामुळे मतांवर पडणारा फरक या सर्वांचं एक प्रकारे प्रात्यक्षिकच या माध्यमातून देण्याचा प्रयत्न हायस्कूलकडून करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अतिशय चुरशीने ही निवडणूक लढवली. यामध्ये विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे पारदर्शकता ठेवून निवडणूक घेण्यात आली. इयत्ता 10वीच्या वर्गामधून आदित्य सोनटक्के याला 37 मते घेऊन विजय मिळवला. तसेच प्रतिविरोधी श्रीनिक चव्हाण याला 17 मते मिळाली. मुलींमधून सुकन्या निलेश वाडकर हिला 22 मते मिळाली, तर विरोधी दीक्षा किरण पाचपुरे हिला 21 मते मिळाली. अवघे एका मताने चुरशीच्या लढतीत सुकन्याने विजय मिळवला. काही वर्गामध्ये उमेदवारांना समान मते मिळाली. तसेच या निवडणुकीमध्ये 6 विद्यार्थ्यांनी माघार घेतली. वरील सर्व प्रक्रियेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरविंद कदम, शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आज जी आपल्या शाळेमध्ये निवडणूक झाली याबद्दल तुझं मत काय आहे?
माझं नाव प्रज्ञा बजरंग राजगिरे. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे आणि आज निवडणूक घेतली त्याबद्दल मला खूप छान वाटलं. आणि आज पहिल्यांदाच असं काहीतरी करायला भेटलं की लोकशाही पद्धतीनं निवडणूक झाली आणि खूप छान वाटलं.
तसंच तुला या निवडणुकीमध्ये अजून काय असं वेगळंपण वाटलं असं?
जे आता उमेदवार उभे आहेत त्यांनी चुरशीसारखा प्रचार केला. मग त्याच आता उमेदवारांना असा विचार पडला आहे की मला दुसरी विद्यार्थी मत दिले असतील काय आणि मी निवडून येईल काय.
ठीक आहे. तुनं मत कुणाला दिले आहेस?
लोकशाहीमध्ये मत कुणाला दिले हे सांगायचं नसतं, त्याला गुप्त मतदान असे म्हटले जाते.
मग तुझं मत कुणाला पडले?
नाही, हे मी सांगू शकत नाही.
ठीक आहे. तुझं नाव काय बा?
माझं नाव आर्यासोबत कुलकर्णी.
ठीक आहे. तुला या इलेक्शनबद्दल काय वाटतं?
मी सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये कॅन्डिडेट म्हणून उभारलेले, पण माझा अर्ज छाननीतनं उडला कारण माझ्या डेट ऑफ बर्थमध्ये चुकी झाली. पण मी जर का उभारले असते तर या सगळ्यांना म्हणजे मी सगळ्यांवर मात करून मी विजयी झाले असते असं मला वाटतंय. आणि असू दे आणि हे सुद्धा इलेक्शन चांगलंच झालं, लोकशाही पद्धतीने खूप छान आम्हाला वाटलं आणि आम्ही खूप आनंदी आहोत, कारण असंच दरवर्षी मतदान होत राहू दे. जी आता नवीन मुलं आलेले आहेत त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटेल. तर धन्यवाद.
Thank.
Sangeeta Kadam यांनी आपली उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. तसेच माध्यमिकचे मुख्याध्यापक हळवणकर, सौ V V Patki, S D Sakharkal, A M Yadav, J R Khaple, K L Kamble, I. S. Jabade, Shrimati K. S. Desai, लेखनिक मुकुंद कोरे तसेच सौ. RS. Farakatte या सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.